पक्षाला ताकद देतील असे नेते सोबत घेऊन निवडणुकीला सामोरे जाणार पंकजा मुंडे पक्षाला ताकद देतील असे नेते सोबत घेऊन ने येणाऱ्या निवडणुकीला मी सामोरे जाणार आहे त्याचबरोबर डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणात जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कडक कारवाई होईल मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी देखील चर्चा केली मी स्वतःहून कुणाचं नाव घेणार नाही असं म्हणत भाजपच्या मंत्री पंकजा मुंडे यांनी येणाऱ्या होऊ घातलेल्या निवडणुकीसह हो डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणावर आपली प्रतिक्रिया दिली स्नेह आणि होत गेले चार पाच महिने जे सर्व महत्वाचे नेते मला सारखे भेटत होते आणि इच्छा व्यक्त करत होते काम एकत्र करायची नियमांच्या हिशोबाने मी थांबले होते पण आता सगळीकडे प्रवेश लोक घ्यायला सुरू झालेले आहेत आणि माझ्या जिल्ह्याच्या भविष्याला योग्य वाटतील असे आणि माझ्या पक्षाला ताकद देतील असे नेते सोबत घेऊन मी आले ताई आपण जर पाहिलं तर अतिशय दुर्दैवी घटना घडली बीडच्या एका लेखीन आत्महत्या ही नाही कारण तपासाच्या डिस्टर्ब मला करायचं नाही मी स्मशी बोललेली आहे मी तिची भेट तिच्या घरच्यांची घेतलेली आहे मी स्वतः मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे तिला न्याय मिळेल अशी भूमिका आणि असा तपास होईल पण आपण स्वतःच काही स्टोऱ्या तयार करणं बरोबर नाही मुलीचा विषय आहे डॉक्टर होती आणि आत्महत्येचा विषय आहे तर तिच्या घरच्यांवर प्रेशर येऊ नये मी असे काही स्टेटमेंट करू नये अशी माझी विनंती आहे आपण इथलं आज दोन मोठ्या नेत्यांचे प्रवेश या ठिकाणी झाले तर आगामी काळात असेच काही आणखी धमाका बघायला मिळाला दिवाळीनंतर साखर सम्राटांच्या दादागिरीमुळे तो प्रकार घडला आणि संपदाला आत्महत्या करावी लागली आता ज्या उस्तूड मजुरांना तपासणी करत असताना तिला चुकीचे रिपोर्ट द्यायला सांगितले गे गेले असं तिला पत्रामध्ये मी एखादी आत्महत्या मर्डर जेव्हा होत असतो त्यावेळी त्याच्यातल्या तपास फार नाजूक असतात आपण स्वतःहूनच त्याचा मीडिया ट्रायल करू नये अशी माझी विनंती आहे तिला न्याय मिळणं मला वाटतं आवश्यक आहे बऱ्याच वेळा असं होतं की प्रेशरमुळे मध्य माध्यमांच्यामुळे लोक तपास बरकटत मला तपास बरकटायचा नाही मी फार नियम चालणारा व्यक्ती आहे आणि तिला न्याय मिळेल कारण ऑलरेडी मला वाटतं एकाला अटकही झाली आणि दुसरा सरेंडर झालाय अजून तो कोण तपासात काय आपण कोणावर आरोप करणं माझं सभावला तपासातील जो कोणी कोण येणार असेल त्याला शिक्षण आणि कोणी तिला उद्विघ केलंय बीडच्या बदनामी मुळे आणि त्या पत्रामध्ये उल्लेख स्पष्ट झाला असं वाटत अत्यंत फेर होईल पोलीस प्रशासन बिरे रिपोर्ट एसबीएन मराठी बीड